नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळींनो, आज आपण बघणार आहोत संडास साफ होण्यासाठी घरगुती उपाय. बऱ्याच लोकांना संडास साफ होत नाही, सकाळी त्यांची संडास लवकर साफ होत नाही, मग ते दिवसभर ऑफिसमध्ये गेले तरी त्रासदायक असतं, बाहेर गेले तर त्यांच्या पोटात गडगड वाजत असतं. तर याच्यासाठी काही घरगुती उपाय आहे, तुम्ही हे घरगुती उपाय केले तर तुमची संडास रोज साफ होत जाईल. तर चला माहितीला सुरुवात करूया. शरीरात होणाऱ्या अनेक गंभीर रोगाचे मुख्य कारण म्हणजे पोट साफ न होणं. बदलत्या जीवनशैलीत ही समस्या आणि प्रत्येक वयोगटातील लोक या समस्यांना त्रस्त आहे. चुकीचे अन्न ग्रहण करणे, पाण्याची कमतरता, जेवणाची वेळ योग्य नसणे इत्यादी यामागील काही कारणे आहेत. जर आपणही पोट साफ न होण्याच्या समस्यांना त्रस्त असाल तर संडास होत नाही, काय करावे हे आपला देखील प्रश्न असतील. आजच्या ले माहितीमध्ये आपण बघणार आहोत पोट व संडास साफ होण्यासाठी काही उपाय सांगणार आहोत. हे बद्धकोष्ठात घरगुती उपाय करून आपण आपले संपूर्ण पोट स्वच्छ करू शकता. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर संडास साफ होण्यासाठी उपाय आहे, जर पोट साफ होत नसेल तर संडास साफ होण्यासाठी मीठ आणि कोमट पाणी तसेच मध व लिंबू, एरंड तेल, ओवा इत्यादीचा उपाय केला जाऊ शकतो. संडास साफ होण्यासाठी मीठ मिसळलेले कोमट पाणी पिणे अत्यंत प्रभावी आहे. मीठ आणि कोमट पाणीचा उपाय पण आहे. हा उपाय सकाळी उठल्यावर जेव्हा तुमचे पोट खाली असेल तेव्हा काही नाही खाता पिता करायचा आहे. उपाय सर्वात आधी एक पेलाभर कोमट पाणी घ्यावे. या पाण्यात एक चमचा मीठ टाकावे. चमच्याच्या मदतीनं संपूर्ण मीठ पाण्यात विरघळून घ्यावे. यानंतर मीठ मिसळलेले हे पाणी प्यावे. अधिक चांगला निकाल हवा असल्यास आपण एकाच जागी दोन ग्लास पाणी पिऊ शकतात. समुद्राचे मीठ तसेच पोट साफ करण्यासाठी अत्यंत उपयोगी असते. यावर केलेला एक शोधानुसार गरम पाण्यात मीठ घेतल्याने आतड्याची चांगली स्वच्छता होते व शरीरात विषारी पदार्थ देखील बाहेर टाकले जातात, संडास साफ होते. दुसरा आहे पोट साफ होण्यासाठी उपाय म्हणजे कोमट पाणी. दररोज सकाळी खाली पोट एक ग्लास अथवा एक तांब्या कोमट पाणी प्यावे. दररोज केलेले कोमट पाण्याचे सेवन पोट साफ करण्यात सहाय्यक असते. यावर केलेला एका शोधानुसार गरम पाणी शरीरातील विषारी पदार्थ नष्ट करून पचनशक्ती वाढवते, ज्यामुळे पोट साफ होते. संडास साफ होण्यासाठी हा उपाय मध आणि लिंबू उपाय. एक ग्लासमध्ये कोमट पाण्यात अर्धा चमचा लिंबूचा रस मिक्स करा. लिंबू आणि गरम पाण्याचा या मिश्रणात मीठ आणि मध टाकावे. दररोज सकाळी हे पाणी प्यावे. लिंबूमध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म असतात जे पोटाला साफ करण्यासाठी सहाय्यक सिद्ध होतात. शोधानुसार लक्षात आलं आहे की लिंबूचे मध आढळणारे ॲसिड पोटातील मळ साफ करते आणि व्हिटॅमिन सी वाढवते. मध शरीरातील बॅक्टेरिया संतुलन निर्माण करते, त्यामुळे अन्नाचे पचन वाढते. पोट साफ होण्यासाठी ओवा सामुग्री एक चमचा ओव्याचे पावडर, एक चमचा जिऱ्याचे पावडर, अर्धा चमचा अद्रक पावडर. उपायावर दिलेले सर्व सामग्री एकत्रित मिक्स करावी. रोज सकाळी संध्याकाळी हे मिश्रण हलक्या गरम पाण्यात प्यावे. जर वाटले तर आपण जेवणानंतर काही प्रमाणात ओवा डायरेक्ट पण खाऊ शकता. हा उपाय केल्याने पोटाची समस्या आणि पोटातील जंतू नष्ट होतात. आतड्यामध्ये असलेले पॅरासाइट बाहेर निघतात व पचनक्रिया वाढते. म्हणून पचन क्षमता वाढण्यासाठी हा उपाय अत्यंत उपयोगी आहे. पोट साफ होण्यासाठी आयुर्वेदिक औषध म्हणजेच एरंडाचे तेल. पोट व संडास साफ होण्यासाठी असलेला आयुर्वेदिक औषधामध्ये एरंडाचे तेल हा प्रामुख्याने समावेश केला जातो. एरंडाचे तेल या सेवनाने पोटातील सर्व मल निघतात आणि जंतू देखील नष्ट होतात. म्हणून एरंडेल तेल पोट साफ होण्यासाठी मेडिसिन म्हणूनही ओळखले जाते. सामुग्री अर्धा चमचा एरंडाचे तेल, अर्धा चमचा लिंबूचा रस. तसेच उपाय एरंडेल तेल व लिंबू रस एकत्रित करावे आणि रोज सकाळ संध्याकाळ हे मिश्रण प्यावे. लक्षात असू द्या, एका वेळी एक चमच्यापेक्षा जास्त पिऊ नये, अन्यथा जास्त संडास होऊ लागते. एरंडाचे तेल हा उपाय पोट साफ होण्यासाठी फार गुणकारी आहे. एरंडेल तेल लॅक्टिव्ह गुणधर्म असतात, जे पोटातील मळ काढण्यात सहाय्यक असतात. याशिवाय आतड्यामधील विषारी पदार्थांना देखील ते नष्ट करतात. आपण आत आठवड्यातून एकदा अथवा पंधरा दिवसातून एकदा रात्री एक चमचा एरंडाचे तेल पिऊ शकता. तर मित्रांनो, ही होती माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.